नाही.
गाणं बोलायला.
दिसते का आई? आई दिसते का आई? दीदी पुढे सरक जरा, सरक तिकडं, तिकडे सरक ना.
बस
हा.
हा बस,
दीदी दीदी नाही दिसत ना.
मग पुढे सरक जरा.
मी देते माईक.
दीदी पुढे करा.
इथे मी नाही पुरी, इथे मामीच्या आईच्या
तू दीदी माझ्या मधात ये ना इथं, इथे
इथे लाव.
आईच्या
इथं आमच्या दोघांच्या मधात.
मामी इथे.
अरे आईला दीदी पुढे येऊ दे, तू मागं
राहू दे.
तू इथे इथे इथे
हो.
इथे ये ना तू.
इथे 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 इथं
माईक देते. मी लावते.
अरे इथे बस.
नाही. नाही.
इथं बस माझ्या इथं.
पातांग पातांग पातांग
हे बघ.
तू कुठे दिसू राहिली आई?
इकडे सरका ना.
अरे एवढ्याशा मोबाईल एवढं बसतील कसं?
बसले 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 बसले.
दिसत.
पांग पांग पातांग पातांग.
ऑल हे करू ना का?
पांग.
ऑल मेसेज हो. हा.
हाय बाय करते,
हाय कर.
हाय हाय शिवाजी मावशी आणि काका.
बाय बी करते.
हाय कर.
कोण आहे?
ही आपली ही काय नाव येतं ती असं काढत राहते ना आता वाशिमला राहते ती.
तिथे नाव आलं असेल ना.
फौजी वाईफ आहे ती.
म्यू.
मोना, मोना, हाय मोना.
बाय.
आसनगावत राहायची.
म्हण हाय मोना.
हाय मुन्ना.
मोना नाही का बाबा, आत्या बोल.
मावशी मावशी म्हणणार, आत्या म्हणणार.
मोना, आत्या, मावशी.
हाय मोना आत्या म्हण.
तुला बाय ग. बाय नाही, हाय.
हा ओळखलं ओळखलं, मोना आसनगावची ना.
म्हण ना. अरे तिथे आवाज जातो.
माहिती वाशिमला राहायची ना तू आता?
नाना म्हणा तारू.
ग्रीन हे ब्ल्यू करायला.
मावशी बोलाय बाळा, मावशी.
नाना म्हणा.
तू गाणं बोलून दाखवतो का त्यांना?
हा हा ठीक
काय नाही.
द्या कार्तिक गाणं
आहे.
नाही, आम्ही असेच टाइमपास, गप्पा चालू आहेत, काहीतरी बोला.
म्हणून. कार्तिक गाणं म्हणतो. हा हा.
कार्तिक गाणं बोल.
आमचा कार्तिक गाणं म्हणतो आता बघा हा.
एक होती
आजी.
आता हैदराबाद राहते काय?
शोधू लागली, पडसात होता
भाजी. झोपला.
डॉक्टरांची ड्युटी आहे का तिकडे हैदराबादला?
वेलीवरती,
झोपला.
आजीला हवासा,
देना.
आजीला हवासा,
मस्त व्हिडिओ बनवते मावशी असे बोलते ती.
हळूच दे. कसं कापलं?
बाय ना मग, बाय तुला.
बाय काय, मस्त व्हिडिओ बनवते असं.
Thank you म्हणा.
Thank you म्हणा. Thank you बोल.
धन्यवाद.
धन्यवाद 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 तुला. धन्यवाद.
तू पण म्हण धन्यवाद. बटन नको ना दाबू रे. म्हण धन्यवाद.
करते काहीतरी टाइमपास, बनवा
धन्यवाद.
मावशी.
काहीतरी, बोला काहीतरी म्हणून बनवते.
नाही.
काय आहे बघ त्याच्यात, बघ कार्तिक कोण आहे बघू ना काय गाणं.
आपण अजून एक गाणं, आपण अजून एक. तू वारकरी बनलेला ना?
तेव्हा कार्तिक काय म्हणतो कार्तिक आमचा काय
वारकरी लोक कसं म्हणतात?
आईला जास्त इंग्लिश येत नाही ना त्याच्यामुळे, म्हणून ती बाय बोलली.
इंग्लिश येत नाही थोडी, आपली मराठी आहे बा, आपली मराठी आपण मराठी बोलतो बा. आपल्याला हिंदी बोलता येत नाही, इंग्लिश बोलता येत नाही, मराठी बोलतो आपण मराठी. काय शब्द समजला तर ठीक आहे.
हा घर बसला तेवढे. तुझं पण युट्यूब चॅनल आहे ना, बघतो आम्ही तुझे पण व्हिडिओ कधी कधी.
म्हणा म्हणा बघू, म्हणा बघू, म्हणा बघू,
हा बघतच राहतो मी तर, बघतोच बा मला तर, पण मग नाव गिव माहित नाही बाई तुझं काय आहे तर असं.
म्हण बघू.
हम्म.
मी तुझी आणि तुझी मशीन
तुमच्या फिरायच्या वगैरे जायच्या व्हिडिओ आहेत ना, बघतो आम्ही भरपूर वेळा.
हा.
आणली नाही.
मशीन आणली ना.
तुझी मशीन.
छोटी नाही, मोठी आहे.
हा, व्हिडिओ बघतो. मोनू.
तुझी
आपले सगळ्यांचे कपडे मावले
कार्तिक, गाणं बोल एक.
तुला तुला ऐकायला कसं काय ते त्यांच्यामध्ये?
तुझी त्याला लागेल ती.
त्यांना ऐकायला जातं ते इथं लिहून पाठवतात ना.
छोटी करायला लागेल का?
हा.
लिहून पाठवतात. म्हटलं आपल्याला ऐकायला येत नाही म्हणून म्हटलं तुला कसं ऐकायला लिहून
हम्म. नाही, लिहून पाठवतात ते.
का?
तिथं लिहून पाठवतात ना, मग
पाठवतात.
ती
असं
आपल्याला वाचता येतं.
तुझी त्याला लागेल.
असं असं.
कशासाठी?
हा, म्हण गाणं म्हण आता. आमचा नातू ना गाणं म्हणतो, म्हण.
हा.
द्या.
एक होत,
थोडं
चालत नव्हतं, चालता चालता बस मध्ये तिकीट नाही, कंडक्टरने तू बाळा मी माझ्या आई जाते, कार्तिक जातो.
थोडं पडलं चढ दाद दाद तो आईच्या ताबाला चालेल.
<laughs> तुझी करंगळी दाखव, करंगळी.
<laughs>
ते सोडणं करंज.
ते सोड, करंगळी दाखव, ते करंगळी दाखव.
ते लावून ठेव ना.
हा ना.
तरंगदी तरंग
लावून ठेवते एका ठिकाणी.
करंगळी नीट नीट दाखव करंगळी.
लावून ठेवते, राहू दे ते, दे इकडे.
तरंग
नीट दाखव ना नीट. करंगळी,
तरंग
ते नुसतं लावून ठेवते, दे इकडे, जाऊ दे,
मरंगळी,
तरंगदी
ते लावून ठेव.
मधलं बोट, चापेकळी,
बद्दबोत छापेतरी अंगठा अनहात नरहात खांदा
अंगठा, तळहात, मळहात, खांदा, खायचं मडकं,
आम्ही आसनगाव तर आदर्श नगरलाच राहतो अजून पहिल्यापासून तिथंच.
वासाचं मडकं, कादळाच्या डब्या.
शापूरला नाही.
कुठे कादळाच्या डब्या?
नाही.
कुठे कादळाच्या डब्या?
ते
ह्या बघ. देवाजीचा पाट,
देवाची
देवाजीच्या पाटावर
अजून या मोबाईलवर आहे वाटते ते.
हा, ते विचारतायत ना तुम्ही शापूरला राहताय का?
हा, तेच तर. हा, आम्ही शापूरला राहतो.
चिमण्यांचा किलबिलाट.
हा हा, तेच आदर्श नगर, शापूर आणि आसनगावच्या मधलं.
ये मी मी त्यांना ते होती.
हं.
आत्या आपल्याला बघू राहिली तिथे मध्ये.
आता घर नाही बाळा, आता
आत्या घरून बघू राहिला, आत्याला हाय का?
काय आत्या?
आता.
काय आता?
आत्याला
चहा घेऊन ये माझ्यासाठी सांग.
म्हणा ना चहा घेऊन ये,
काय घेऊन
बिस्किट पण घेऊन ये.
नाही नाही, तिथेच दुसरी रूम घेतली. पहिले तिकडे होती, आता इथे मागं घर दिसतो ना, आता इथे बांधलंय रूम.
आत्याला आम्ही सगळे लाईव्ह आलो.
कार्तिक तुला हाय करतात, हाय.
हाय.
तू नाही फक्त
ती आत्या, नवीन आत्या.
तुझ्या नवीन आत्या.
ती मोबाईल मध्ये बघ.
ते दिसत नाही आपल्या मोबाईल मध्ये आहे.
तू हाय कर, त्यांना दिस.
तू फक्त हाय कर, असं कर.
हाय कर असं, हाय.
हाय.
हा.
कशा आहेत तुम्ही?
कशा आहेत?
कुठे तुम्ही?
जेवल्या का?
आम्ही बरे.
आम्ही मध्ये.
रुची हाय.
हं,
तुझी हाय.
हाय हाय.
हं.
हाय हाय.
हाय हाय. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात विचार.
तुमची आपली जाते.
अरुण ते जरा पुढे राहतात ना, आणि आता कसं ते पण सोनू तिकडे SMBT ला आहे
आमच्या व्हिडिओला कमेंट करा,
आमच्या दुधाची चला
कामाला. अरुण कधी भेटला तर भेटतो.
लाईक करा.
तो संपत, अरुण वगैरे असतात ते
चला.
तू नाचून दाखव, नाचून नाचून
कधी कधी इथं, पण आता गावी ते घोटीलाच राहतात तिकडे.
नाही ना.
डान्स नाही करत मग ते तुला लाईक कसे करते?
नाही.
कॉन्टॅक्टमध्ये आहेत, कॉन्टॅक्टमध्ये कधी काही काम पडलं त्यांना हॉस्पिटलला वगैरे तर मग फोन करतात.
भूताचा वास येतो, भूताचा वास. भूताचा वास.
हम्म. तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये असेल ना सोनू? ते SMBT ला आता नर्स आहे, स्टाफ नर्स म्हणून.
ते बोलतायत आणि फक्त आम्ही आम्ही करतोय रे. आम्ही आम्ही.
कार्तिक, एक गाणं बोल दुसरं वाला. बोलतो.
एक होती. हे काय?
हा.
<laughs> एक होती. याला आजीच नाही आहे ना?
गाडी.
तुला आजी आहे? तुझ्या तुझी आजी कोण आहे?
एक होती गाडी.
कोण तुझी आजी?
घरी नाही तर मग आता कुठं जायचं आपण?
तू कुठल्या शाळेत जातो?
अंगणवाडी.
मग अंगणवाडीत शिकवतात ना?
हा.
मग म्हण ना, एक होती
आजी.
त्या दिवशी फॅन्सी ड्रेस मध्ये कार्तिकचा 3 नंबर आला.
शोधू लागली.
त्यांना टीचर होती.
आणि
त्यांना टीचर होती.
आत्या ये, आम्हाला बघत असेल तर आत्या ये.
हा, आता ते बघणारे बघतात नुसतं, काही चॅट करतात, काही बघतात.
सांग आत्याला.
आता लाईव्ह मध्ये आता कसं असतं, काही जवळचे माणसं नुसतं बोलत नाही, पण नुसतं बघतात.
आत्याला म्हणा तुम्ही आम्हाला बघत असाल तर आमच्या घरी या.
आणि त्यांच्या मूडवर असतो ते. आता कोणी चॅट करतो, कोणी बघते, कोणी काय करतो, रिप्लाय करतात. काय काय नुसतं मोबाईलवर लावून सोडून देतात.
आत्याला बोलवा, त्याला बोलवा.
आता जे मेसेज करणार त्यांना आपण रिप्लाय करायचं, जे मेसेज नाही करणार त्यांना काय करणार.
जा ना तू. तू जा होय.
प्रत्येकाचा हे असतो तो स्वभाव.
थांब, हे बघ, हे बघ, हे घे फुल.
कोणी मेसेज करून बोलतो, कोणी नाही बोलत, कोणी नुसतं बघतात,
त्यांना फुल दे,
फुल घे,
कोणी
सगळ्यांना माझ्याकडून फुल घ्या
कॅमेरा.
नुसतं आलं मेसेज नोटिफिकेशन स्किप करून निघून जातात.
असं म्हण. म्हण सगळ्यांना माझ्याकडून फुल घ्या. जा दे. या मोबाईलला देऊन.
मोबाईलला ते असं दाखव, फुल आहे आमच्या बागेतलं, दाखव.
आमच्या बागेतलं फुल तुम्हाला घ्या. तोडून टाक.
हा, म्हणजे ते बघायला येतात, त्यांची गंमत काय चाललंय ना ते. कारण भरपूर जण असे असतात ना, नुसतं <laughs> बघतात समोरचे व्यक्ती काय करतात म्हणून.
<chuckles> काय काय करते म्हणून ते बघतात होते.
त्यांची मजा कशी आपण घेऊ शकतो ना याच्यासाठी.
हं.
आता बघ, मी बोलायला लागलो लगेच वरचा रेट डायरेक्ट कमी झाला बघ, 13-14 वरून आता फक्त 1 वर आला. विचार कर, म्हणजे खरं बोलणार मिरची लागते.
<laughs>
हा नाही, मग खरंच ना.
<chuckles>
हा मग तसंच असतं. लाईव्ह आलं ना, आता तर आम्ही या हप्त्यापासूनच लाईव्ह यायला चालू केलंय.
टाळा रे. डान्स करू नको डान्स.
याच्या पहिले आम्ही येत नव्हतो, कारण की आम्ही शॉर्ट व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओवरच हे करत होतो.
व्हिडिओ म्हणून घेशील.
तर आमचं म्हणणं असं होतं, ते लाईव्ह आल्यावर कसं जरा बरं
नाही.
चालू आहे.
वाटतंय. समोरचे डायरेक्टली डायरेक्टली चॅट होते आणि बोलता पण येतो आणि तेवढी बोलण्याची प्रॅक्टिस पण होते.
ते बघ, लोक मेसेज करतात. नाचून दाखव ना.
जसं आईची आता बोलण्याची प्रॅक्टिस कमी आहे, बाबांची कमी आहे, मग त्यांची पण बोलण्याची प्रॅक्टिस हळूहळू वाढेल, याच्यासाठीच आम्ही हे करतो.
हम्म? मेसेज करतात. हाय करतात.
50 ते 100 लोक असतात पीसीवर, पण बोलतं
तुम्ही कसे आहे विचारतात, तुम्ही कुठे राहता, काय खाता, कुठल्या शाळेत जाता, सगळं विचारतात.
फक्त आहे. हां, मग ते तसंच असतं. 50 ते 60 येतात, 500, 100, 300 व्ह्यूज येऊन जातात.
मला पाजू नको पादरे.
पण 1 ते 2 जणच बोलतात त्याच्यामध्ये.
आत्याच्या घरी काय जा, आपल्या इथे पालक आलाय बघ.
कारण की कसं आहे, प्रत्येक जण आपल्याला रिप्लाय करायला असं नसतो ना.
पालक. हम्म.
कारण काही जण नुसतं आपली मजा बघायला येतात, हे काय करतात, काय नाही करत
पालक.
कोणते पालं?
असं. असं असतं.
कोणते पाले?
बाकी
जाऊ नको तिकडे.
मी वाईट कमेंटकडे बघतच नाही. माझ्या चॅनलवर अजून एक कमेंट आहे.
ओ इकडे ये.
पहिल्या दिवशी आलेली कमेंट जी आहे ना,
पडशील इकडे. ते बघ पालक पालकाचे आमच्या आमच्या झाडापुढे पालक आहे, पालक पालक.
ती अशी होती की कामधंदे सोड. आणि म्हणजे पहिल्याच दिवशी जो मी शॉर्ट बनवला होता ना, त्याच्यावर मला कमेंट आली होती, हे काय करतो आणि कामधंदे.
काम नको ते त्याच्यात दिसायला पाहिजे आपल्याला, आपण दिसलं पाहिजे.
ती कमेंट मी तशीच ठेवली. ज्या दिवशी माझं चॅनल मॉनिटाईज होणार ना, त्या दिवशी त्या कमेंटला मी रिप्लाय देणार, दादा जर तुझी कमेंट वाचून जर मी ते सोडलं असतं ना, आज माझं चॅनल मॉनिटाईज नसतं झालं.
हा जा.
त्यासाठी ती कमेंट तशीच्या तशी ठेवलेली आहे. भरपूर जण कमेंट करतात, निगेटिव्ह कमेंट करतात, पॉझिटिव्ह कमेंट करतात.
इथं दाखव ना.
आपल्याला फक्त कमेंटशी काय करायचं, आपल्याला आपलं काम चालू ठेवायचंय.
इकडे ये.
हां, मग आम्हाला तेच काम आहेत ना. आता आम्ही कामधंदे करून या सर्व गोष्टी करतोय ना. असं थोडी की आपण तेच कामं करतोय म्हणून. त्यांना काय बसल्या-बसल्या सोशल मीडियावर आन्सर द्यायचं. आणि आता कसं आपण सोशल मीडियावर आपण पण ॲक्टिव्ह आहेतच, समोरचा व्यक्ती पण आहेतच.
काय नको जाऊ तिथे, तू दिसत नाही मग मोबाईल मध्ये.
आणि आपण याच्यासाठीच एका हे करतोय की दुसरे जण हसता आलं पाहिजे, दुसऱ्यांना आपल्या काही गोष्टीमुळे लोकांच्या चेहऱ्यावर हसू आलं पाहिजे, याच गोष्टीसाठी आम्ही हे करतोय. बाकी आईची कॉमेडी कशी आहे?
<laughs>
आई कॉमेडी करते.
काय काय कॉमेडी करते आईला, काय दिवसभर बसायचं, संध्याकाळी घे डोकाळायचे, बाकी काय आहे आईला. कामं करत राहायचं हप्ताभर.
<chuckles>
हप्ताभर तुम्ही कामाला जा, मी आहे कामं करायला रिकामी. बाकी
लोकांना वाटतंय आपण रिकामे आहेत. आपण त्यांना वाटूच द्यायचं आपण रिकामे आहेत.
हा, मला टाइम असते रिकामं बसलं टाइमपास करतो आम्ही.
हं.
आम्हाला टाइम काढायला लागते, टाइम कोणाला आहे, पण काढायचा थोडा अर्धा घंटा 15-20 मिनिटं टाइम काढला तर तेवढंच बोलायला भेटते. दुसरं आहे काय, दुसरं काय नाही बा, तेच बोलायचं म्हणजे असं काय घरातलंच आपलं.
हां, मामा. हां.
हा, बोला ना. हा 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 हा, दोनच. हम्म.
ये रे.
हा.
तुम्ही बोला असं म्हणता.
मी फोनवर आहे.
मला म्हणते उठ. मला वाटलं मलाच उठवा लागते का?
हो
वरती तीन कप्पे असतील त्याच्यामध्ये.
हा.
हा, गोल राऊंड आहे ना, त्याच्यामध्ये तीन कप्पे
असं.
तेवढंच टाइमपास बरं आहे, जरा ओळख होते त्या असं
असतील. त्याच्यामध्ये दोन याला वायरिंग करायची.
हा.
म्हणतायत त्या.
हा, मग त्याच्यासाठी ओळख करायसाठीच बसलो आम्ही. ओळख कोणाशी होते, कोणी आलं तर म्हणजे बोलला जाते. तसं सामने सामने तर पाहिलेलं तेव्हा ओळख असते, पण आता तुला कधीच पाहिलं अशील, आता काही तुला पाहिलेलं नाही. पण तुला आता त्या अरुणची ओळख सांगितली म्हणून मग मला आठवण आली की अरे ही तिकडे आसनगावात राहत होती.
बंद.
एकाला कनेक्शन भेटेल बघा, एकाला कनेक्शन.
असं
तुमच्या.
असं आहे.
तो व्हिडिओ आपोआप निघतो, आपल्याला काढायची गरज नाही.
असं आहे बा. तुला पाहिलेलं असेल ग, बोलेल पण असेल तुझ्याशी, पण कसं आहे तू तू आता त्या अरुणची ओळख दाखवली म्हणजे मग लक्षात आलं की अरे हे आसनगावात होती वाटते राहायला.
मला टाळी दे जोरात. बघू तुझी टाळी किती जोरात आहे. बघू तुझ्यात किती ताकद आहे दाखव माझ्या हातात. बघू माझ्यात किती ताकद आहे दाखवते तुला. हात दाखव.
हा. हम्म.
आता तुझी दाखव, तुझी दाखव, तुझी ताकद दाखव ना माझ्या हातात.
असं आहे बा. काय नाही, थोडं थोडं बोला, बोलता येत नाही म्हणून बोलायचं तेवढंस, काय बोलायचं ते, काय असं चाललं टाइमपास.
आपल्या सापाच्या झाडाला हात लावून
हा, म्हणजे त्याच्यावर इन्व्हर्टर, म्हणजे नंतर इन्व्हर्टर लागला ना, तर इन्व्हर्टर वरून
जा, सापाच्या झाडाला हात लावून.
माझ्या मुलीला तर ओळखतच असेल तू.
फॅन लागू शकतो.
बोलते का बघ बर फोनावर.
हा, मग त्याच्यावर मेन आहे त्याच्यावर टाकून द्यायचं.
हे बघ काय ते, हे आपल्या घरात काय
आता मला दोन मुलं आहेत मावशी, मी हैदराबादला असते.
हा
अरे बापरे, लय लांब आहेस मग तू.
हा माझाही व्हिडिओ काढायचा असतो.
हम्म. हम्म.
हा, मग बोलायला पाहिजे होतं ना त्यांनी, मग
मी व्हिडिओ तो काढून देते तुला.
हम्म. लय लांब राहायचं ग मग तू, लय लांब राहायला गेले.
करून दिलं असतं ना. आता जर रविवारी सांगितलं तर आज करून दिलं असतं ना.
हैदराबादला राहायला गेले म्हणजे खूपच लांब गेले.
हो, रुपाली सोबत होतं आमचं बोलणं.
रविवारी असतो मी घरी. आता पुढच्याच रविवारी बघू.
होतो का तू रुपालीची बोलू?
हे बघ ना इथं
हे रुपालीची पोरगी आहे बघ. हे रुपालीची आहे. मग तेच तर तुला मी बोलली की तू माझ्या मुलीला ओळखत असेल. <chuckles> अ, तुझे पोरं किती मोठे आहेत?
मग एक काम करा, ड्रिल मशीन वगैरे आणून ठेवा, मग बाकी
किती वर्षाचे आहेत?
व्हिडिओ काढ.
कोणत्या याच्यात
हा. शाळेत जात असतील ना?
हा.
हा हा. हे आमचं पोराचं पोरग लय विचित्र आहे, अजिबात ऐकत नाही. हम्म.
एक 7 वर्षाचं आहे, एक 4 वर्षाचं आहे.
मग कधी ते शुक्रवार शनिवारी जरी रात्री भेटले तरी चालते ना मग.
अरे बापरे! हा. हा. हो ना.
काय काय लावायचं तुला? फॅन
हम्म.
आणि बल्ब ना? हा, मग फॅनला ड्रिल मारलं असेल ना वरती?
बाकी आपलं आता चालू द्या पुढचं.
हा ना. हम्म.
हा, मग मला मला त्याचा फोटो पाठव, मग मी तुला सांगतो त्याला ते फॅनला ते मधले पीस वगैरे आणायला लागतील.
ते नाडेकर आठवतात का तुम्हाला? त्यांची मुलगी मावशी.
आहेत का लावलेले?
अगो हो, तुझं नाव काय ग?
माईक
मोना, मोना, ते आत्याच्या घरात.
अ मोना, हो ओळखलं ओळखलं तुला, ओळखलं ओळखलं आता. काय करते, लहानी आहेस का लहानी?
माईक कुठे?
हा.
माईक कुठे?
किती नंबर? 2 नंबर, 3 नंबर?
काल बोलला असतं तर आज येऊन करून दिलं असतं ना तुला. आता मी डोंबिवलीवरून
आता ओळखलं मी तुला व.
हा,
हा माईक आहे माझ्याकडे.
मग ऍटलीस्ट बघून आलो असतो ना, म्हणजे काय काय लागलं तुम्ही राहतच मी डोंबिवलीवरून आलो.
ओ, किती नंबरची पोरगी टाकली बघ.
कितीची?
आले का आता लक्षात?
नाही, 4 वाजता मी आसामला उतरलो मग.
मग मी लहान आहे सर्वात.
अरे बापरे, 7 नंबरची ना मग तू? हा हा हा, बरं आला आता, आलं ध्यानात आलं. अगं मग तर चांगला परिचय आहे, पण कसं आहे आता खूप दिवसापासून तिकडे येत नाही ना आईच्या घरा इकडे, म्हणून मग ते लक्षात नाही राहून राहिलं. हम्म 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 हम्म.
चाबी नाही बाबू,
ओळखलं ओळखलं आता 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 तू बिंदास ओळखलं. <laughs> आता नाही. हा हा ओळखलं. हा
बंद कर, मी चाललोय तिथे. येतो बघायला बोलायला.
हा
तिकडे बाबू गाडी
हा हा
म्हणजे
चालेल
हा.
चालू त्याला.
ओळखलं गं, ओळखलं तुला. लय लहान पोरगी होती.
अरे गाडी पडीन बरं.
येतो का तू इकडं?
तिचे बाबा आमच्या लग्नाला आले होते.
तुम्ही या, तुम्ही या, जाऊ दे, तुम्ही या.
तिचे बाबा आमच्या लग्नाला आले होते. आता ओळखलं. आता ओळखलं.
या या, तुम्ही या, तुम्ही, तो येईल बरोबर.
तिचे पप्पा इकडे असतील ना?
इथे असतात ते, ती हैदराबादला आहे.
तिचे पप्पा गावाला ते अहमदाबादला राहायला गेलेले आहे. ते इकडे राहायला गेले कुठं?
गावाला गेलेत राहायला.
गावाला गेले राहायला.
तू येतो का इकडे?
गावात
येतो का मला तेवढं सांग.
हम्म, हम्म.
त्यांनी पाठवलं ना गावाला गेले.
गावाला गेले.
येतो का नाही येत राहू दे मला, माझ्याकडे नाही, माझ्याकडे
हम्म, हम्म, हम्म. ओळखलं आता.
उंदीर ना उंदीर तुझ्या.
ओळखलं तुला आता. हम्म, हम्म,
माझ्याकडे देतो का?
आपण
मग चाबी थोडी देतो.
हम्म. काय खरंच नाही या पोराचं तर खूपच लढते बाई.
हे बघ, रडताना तुला सगळे बघतायत, आता काय करायचं?
बस रडताना बघताय तुला, बघ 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 कशा हसू.
ये इथे येऊन रड, ये.
हसून राहिले तुला बघ, हसून राहिले माय बाई.
ये ये.
नाही नाही, आमचं ना तू लढत नाही, लढत नाही.
चाबी पाहिजे त्याला. नाही तिकडे.
आम्ही पण नाही येत आसामगावला.
हा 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 हा.
ये इकडं, ये आपण मंकी बघूया.
हा, रडू नको. चल ये.
ये मी देतो ये.
आपल्या गाडीमध्ये चाबी आहे. थांब, मी आणतो.
हं, हं.
चाबी लावून गाडी चालू.
आता बोला दुसरा विषय काहीतरी.
तेच आहे का लाईनवर?
भरपूर जण आहेत, बोला.
हम्म. हा ना.
बोला मग.
आता हे दीदी आठवड्यातून एक दिवस घरी असते, पण खूप मस्ती करते, अजिबात ऐकत नाही. बसली पाय कशी शांत बसली आज. नाही दाबा चालूच केस धरणं हे करणं, अजिबात ऐकत नाही. हो. त्या तिले बी लय सांगा लागते, ऐकत नाही ते बी. हो. आई ग, केस कशाला धरत माले? केस धरून ओढून राहिली.
5-6 दिवस झाले काम करत होती. आता काम झालं, 5-6 दिवस झाले गव्हाच्या मागे लागलेली होती. गहू साफ कर, गहू काढ, गहू साफ कर, बस तेवढंच केलं.
त्याला काय पाहिजे होतं?
उन्हात टाक.
अजून लाडू होता पण गप नाही करत.
त्याची येते जीवावर वागून लेकरा. असं आहे बा ते.
ठीक आहे.
बोल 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 दीदी, बोल. बोल ना, तुला काय बोलते ते मावशी म्हण ना, हाय बोल ना. हाय मावशी म्हण ना, मावशी की नाही नानी कोण आहे त्या व्हिडिओ, कोण आहे मोबाईलवर?
कोण आहे?
काय सांग कोण आहे आपलं?
वाचा ना दीदी, वाचता येत नाही का?
दिसत नाही तिला, तिचे डोळे लय काही दिसत नाही.
हा, तुमचे मुलं पण तसेच आहेत काय?
हो हो.
ते ऐकतच नाही. ते लाईव्ह असेल ना, ते टेमलाला लागते, नाही तर काय करायला लागते ते.
तुम्ही बसा. तुम्ही कुठे चालले? गेले गेले, कुठे गेले?
बाबा दिली त्याला चाबी.
त्या नाही पाहिजे त्याला, त्याच्या पप्पाचीच गाडी दे.
त्या नाही पाहिजे त्याला, गाडी चालवायची तिथे.
त्याला त्याच्या पप्पाची.
नाही बोलतोय तो पप्पाच्या गाडीची घ्या.
आण मग, कोणाच्या गाडीची पाहिजे? आणि जाय बाबांकडे मग.
आता बाबांनी कुठून चाब्या आणल्या बरं? लय मोठ्या चाब्या आहेत म्हणते बाबा म्हणतात. हम्म.
हा हा, चालेल चालेल, ठेवा, चहा वगैरे बनवा. लाईव्ह मध्ये लहान मुलांचा आवाज आला तर प्रॉब्लेम होतो ना.
हम्म.
माहितीये.
फेस मध्ये या ना.
हा, आल्यावर भेट, आसनगावला आल्यावर. मच्छर आले ना. हम्म. हा, आज स्वच्छता अभियान होता आसनगाव मध्ये.
समोर या जरा.
असं आहे ना, तू पुढे ये ना.
मी दिसू राहिलो त्याच्यात, तू कशाला टेन्शन घेते? तू नको ते, तू इकडे सरक, तू दिसली पाहिजे त्याच्यामध्ये, मी दिसतोय त्याच्यामध्ये.
मी दिसतो ना, मी दिसतो. तू काहीच दिसत नाही ना. तू कुठे गेला होता? आज सकाळीच गेला होता. आज सकाळी कुठे गेला होता रे तू?
हा, लहान मुलांचा आवाज नाही दिसता आला पाहिजे ना. हम्म. आता काय लहान मुलं असतात ते रडतातच ना, त्याच्यामध्ये काय करणार आहे? असं आहे काय? आता त्याच्यामध्ये त्याला काय करणार? घरात लहान मुलं असतात ना, ते रडतातच, त्याच्यामुळे हे होतो.
बस रे इथं.
आता परत रिपीट बंद करून परत लाईव्ह चालू करायला लागेल. आता याला ठेवतो आम्ही तसंच, पब्लिक करू, बघू आता याला काय होतं ते.
किती चार्ज आणला?
हा बघ, हा पण नाही काय आमचा. हे बघ, हे आलं कार्टून एक दुसरं. नाच. हे बघ कलाकार, हे बघ. हा.
काय?
नाच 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 रे, नाच रे बापा, नाच. होय होय.
ते माईक मध्ये आवाज जातो आई, तुझ्या डोक्यावर माईक लावलंय आणि ते त्याला टच होतं म्हणून आवाज जातो मग तिकडे.
हं. हात नको लावू रे मला.
ओके, चालेल, चला जा, चहा वगैरे ठेवा तुम्ही पण.
हं. म्हणजे त्याच्यात लहान लेकरू लढले की आवाज चालत नाही का? तेच तर बोलले ना.
नाही, त्या दिवशी मी एक शॉर्ट टाकले होते ना, लहान मुलं, त्याच्यामध्ये कार्तिकच फेस होता, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला होता. मग तो व्हिडिओ हे झाला होता, मग तो व्हिडिओ परत मी डिलीट करून मग परत अपलोड केला होता. हा, ओके, बाय मावशी, काका, वहिनी, Shivaji, bye.
Bye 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 bye.
सर्व bye.
Bye bye.
म्हणून आपण म्हणतो त्याच्यात लढलं नाही पाहिजेत लेकरू.
रडलंच नाही पाहिजे त्याच्यामध्ये, ते हे होत जातं.
खरं.
तिच्या पण मुलं रडतात म्हणून तिने सांगितलं ना तसं की त्याच्या हे होतं, ते डिसेबल होऊन जातो लाईव्ह मध्ये पब्लिक होत नाही.
हा ना, हा. हा, म्हणतात ना.
तर त्या दिवशीच्या व्हिडिओला कसं झालं होतं डिसेबल, मग त्याच्यानंतर जे पुढचे व्हिडिओ टाकले ते पण चालत नसतात, कारण त्यांना वाटतं की लहान मुलांवर हे होतं ते होतं म्हणून असं.
हा, मग तेच सांगते ना. हा, मग तसंच बरोबर आहे. हा हा.
तू इथे बस रे दक्षा, इथं बस, इथं जागा खाली आहे. अरे तिथं आईच्या अंगावर तो माईक लावला
अरे मांडीवर.
दिदी पुढे बस ना, दिदी पुढे.
त्याच्याने हे होतं, इथं बस दीदीच्या पुढे.
हम्म.
कार्तिक गाणं बोलतोय का रे गाणं?
आपण जातो.
जादू ते काय घड्याळ दाखवून राहिलंय.
हम्म, घड्याळ दाखवते आमचा नातू वा.
हे बघा, घड्याळ आणले.
हा हा, केवढ्याचे आणले रे?
1000 रुपयाची.
हम्म.
खोटारल्या, लयच खोटा बोलते हे तर, लयच वर्ग खोटारलं.
तुझी मम्मी बघू राहिले घरून.
हा. तर मग.
नाही,
1000 रुपयाची, 1000 रुपयाची.
तुझी मम्मी येईल घरून काडी घेऊन, मग काय करशील?
1000 रुपयाची आहे.
1000 रुपयाची.
हम्म.
5 लाख रुपयाची घड्याळ.
बाबा, आता चोरी होते रात्री तुमच्या घरात.
<laughs> आज चोरच येतात तुमच्या घरात ते.
जेवढे चोर मी त्याला कापून मारून मारून लाल करेल.
कशी बरोबर.
8 वाजता झोपला का सकाळी 6 जाग येते.
अ, हो, 6 वाजताच उठेल असते तर.
आ येते. 3 वाजता बसते.
हं.
चोर असा उचलून घेऊन जाईल तुला ते समजणार पण नाही तुला नेलं म्हणून.
समजू नका. बसा. अम्मा, मला फोन असला तर नाही पोलीसला फोन करायला.
काय बोलतो कुत्रे मुकले.
हा आमचा लय बोबडा बोलते, लय बोबडा बोलते. त्याला बोलताय, त्याला सरळ बोलताच येत नाही व्यवस्थित.
बोबलाच बोलतो. मलाच बोलता नाही येत.
हा, बोलता नाही येत. सरळ बोलायची शिक ना, थोडी मस्ती कमी कर, लय मस्ती करते ते.
सिलाई करायची.
अजिबात ऐकत नाही, कसं काय ऐकत नाही.
अरे जाऊ दे, मस्ती कधी गेला.
माझे केस कोण धरले?
दे.
तू कार्तिक धरल्या.
कोणी धरलंय? कार्तिकने? कार्तिक, तुझं नाव काय पूर्ण कार्तिक?
हं. असं.
आणि दीदीला याला गणपतीच्या मागे गणपती होते ना आमच्या इथे, तर दीदीला पण हे भेटलं होतं प्राईज. कोणती का दीदी? सेल्फी किंग म्हणून.
हं.
तर तिचा याच्यामध्ये नंबरच आला नव्हता. कशामध्ये? संगीत खुर्ची, अजून काय होतं का तिथं? Fancy dress. पण संगीत खुर्चीच्या दिवशी आहे ना, संगीत खुर्चीच्याच दिवशी ना,
होम मिनिस्टर.
हा होम मिनिस्टरच्या दिवशी ते जे आले होते ना, त्यांनी एक हे केलं की 1 मिनिटाचा टायमिंग दिला त्यांनी. एका मिनिटाच्या टायमिंग मध्ये जो जास्त सेल्फी काढेल त्याला सेल्फी किंग म्हणून हे होतं. मग दीदीने किती किती काढलं होते तुम्ही? 13, म्हणजे 15 काढले होते. त्याच्यामध्ये ब्लर जे आले होते ते कट केले होते. मग 13 असं काढले होते दीदीने. मग दीदीला मस्त काय भेटलं त्याच्यामध्ये?
सगळंच आहे त्याच्यात.
कलर आहे, पेन्सिल कलर आहे, स्केच पेन आहे, स्केच पेन आहे, पट्टी आहे, पेन्सिल आहे,
जोरात बोल ना, जोरात आवाज गेला पाहिजे ना. याला नाही भेटलं ना?
मला भेटला.
इरेजर आहे, शार्पनर आहे.
ही बघ, घड्याळ भेटली मला.
कशात कशात?
खट्टा.
पेन्सिलचा बॉक्स आहे.
कार्तिक,
पेन्सिलच्या बॉक्स मध्ये भेटले.
कशात? कुठल्या?
तुला काय भेटलं?
संगीत खुर्ची मध्ये भेटला,
इकडे ना, इकडे ना, इकडे ना.
गिफ्ट मध्ये काय भेटलं तुला?
फॅन्सी डे मध्ये भेटला, फॅन्सी मिल मध्ये भेटला.
त्याला सांगू नये कुठलं घेऊन.
ते
तुला कशामध्ये गिफ्ट भेटलं? काय बनलं होतं तू?
कधी?
वारकरी बनलं होतं आमचा कार्तिक.
वारकरी.
जरासं पुढे पुढे, दिसत नाही, दिसत नाही. हा, मग त्याच्यामध्ये काय गिफ्ट भेटलं होतं तुला?
कोण कोण दिली रे तुला कार आणून?
दक्षू, दक्षू, आवाज येते पुढे पुरा.
कोण दिली तुला कार बाबू?
इकडे बाई, इकडे बाई, इकडे बाई, इकडे बघ. 5 जण बघू राहिले तुला, 5 जण बाहेरून.
हा हा, वारकरी बनलो तर म्हणा म्हणा मी का.
वारकरी बनलं. रामकृष्ण हरी करायचं, रामकृष्ण हरी.
ए, त्या माणसाने केवढीची गाडी आणून दिली रे? 100 रुपयाची म्हणते, 100 रुपयाची. हे त्या माणसाने गाडी केवढीची आणून दिली तुला?
चार
अरे, इथं उभा राहून सांग ना.
काका म्हणून, मामा म्हणून, मित्र म्हणून.
हा, नको. त्या माया वर बने. ए, इथे त्या काकानी तुला गाडी केवढीची आणून
आणि म्हणाला की
तुमचा पण आवाज जातो ना तिथं.
दिली सांग बरं.
तुम्हाला असं वाटतं की तुमचा आवाज जात नाही म्हणून.
हा, बोल. त्या काकाने केवढीची गाडी आणून दिली तुला सांग बरं.
चार
त्या काकाने गाडी केवढीची आणून दिली?
पाच.
मनात पडलं तसं बोलते, नाही तर नाही बोलत. असं आहे ते. मन लई काम आहे त्याचं.
चला जाऊ दे आता, शॉर्ट हे करायचे, आता लाईव्ह आपण एंड करूया. सर्वांना बाय बाय कर.
बाय.
गाडी भेटली.